नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत आता वेंडर लिस्टमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. कालच चार पाच कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत आणि ह्या कंपन्या चांगल्या प्रकारच्या कंपन्या आलेल्या आहेत, जसे की जी के सोलार पंप, इकोजन सोलार पंप, सहज सोलार पंप अशा भरपूर साऱ्या कंपन्या आता वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत. तरी मित्रांनो, अजून जे शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केलेले नाहीत तशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर वेंडर सिलेक्शन करावे. तर मित्रांनो, वेंडर सिलेक्शन करताना कुठलीही घाई न करता आपल्याला जो पंप योग्य वाटेल तोच पंप वेंडर सिलेक्शन करून घेणे, कारण की आता यानंतर अजूनसुद्धा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. तर वेंडर सिलेक्शन करताना योग्य ती कंपनी सिलेक्शन करावी. आताच काल संभाजीनगर, अहमदनगर अशा दोन चार जिल्ह्यांमध्ये नवनवीन कंपन्यासुद्धा ॲड झालेल्या आहेत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला संभाजीनगरमध्ये ज्या कंपन्या ॲड झालेल्या आहेत त्या कंपन्या मी सिलेक्शन कोणत्या कंपन्या ॲड झालेल्या आहेत व सिलेक्शन कसे करायचे ती तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर बघूया आपण आता सिलेक्शन कशा प्रकारे करायचे आहे ते बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला सिलेक्शन करण्यात कोणताही अडथळा येणार नाही. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर मागेल सेला सोलार पंप टाईप करून सर्च करायचे आहे. त्यानंतर असे एक तुम्हाला पेज दिसेल, त्यामध्ये आपला I D टाकून घ्यायचा आहे. I D टाकल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर असे तुम्हाला पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमची संपूर्ण माहिती दाखवेल, तुमचे नाव, तुमचा जो तीन एच पीचा पंप आहे का पाच एच पीचा पंप आहे आणि अशा प्रकारे माहिती दाखवल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला एक ऑप्शन दाखवत आहे सर्च म्हणून, त्यामध्ये सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला नवीन एक पेज ओपन होते. पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही खाली बघू शकता, खाली वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन येते. वेंडर सिलेक्शनच्या ऑप्शन आल्यानंतर त्यामध्ये कंपन्या ॲड असतात, त्या वेंडर सिलेक्शनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या ज्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत त्या कंपन्या डिस्प्लेमध्ये दाखवते. त्या कंपन्यापैकी तुम्ही कोणतीही तुम्हाला योग्य ती कंपनी वाटेल ती कंपनी सिलेक्ट करून घ्यायची आहे. कंपनी सिलेक्ट केल्यानंतर आता सध्या या पहा दोन कंपन्या यामध्ये दाखवत आहे. या कंपन्या भरपूर कंपन्या आल्या होत्या, पण असं जसजसे शेतकरी वेंडर सिलेक्शन करत आहे तसतसे कोटा हा कमी होत आहे. आता या दोन प्रकारच्या कंपन्या आल्या आहेत. त्यामध्ये बघा, सहज सोलार लिमिटेड एक कंपनी आहे आणि प्राय प्रायमर इन इंजिनियर लिमिटेड ही एक कंपनी आहे. या दोन कंपन्या सध्या वेंडर लिस्टमध्ये अवेलेबल आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांना या दोन कंपन्या सिलेक्शन करायच्या आहेत त्या शेतकऱ्यांनी सिलेक्शन करून घेणे. सिलेक्शन केल्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी या नंबमध्ये स सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमची कंपनी ही सिलेक्शन होऊन जाईल आणि लवकरात तुम्हाला सोलार पंप हा अवेलेबल करून दिला जाईल. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. अशाच नवीन नवीन सोलारबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आलेला असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, आपल्या भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.